सर्व पशुपालक बांधवांना नमस्कार. एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट, आपण आपल्या गोठ्यामध्ये मॅट वापरतो. मॅट वापरत असताना एक महत्त्वाची गोष्ट लक्षात आपण घ्यायला पाहिजे की आपला गोठा मुरुमाचा असो किंवा सिमेंट कॉन्क्रीटची गच्ची केलेली असो, आपण जर मॅट वाळवत असू, म्हणजे मॅट बाजूला घेऊन त्याच्या खालची जमीन जर आपल्याकडून 4-5 दिवसाला किमान वाळली जात असेल, त्याच्यावरती ऊन देणं म्हणा किंवा तिला हवा देऊन सुकवणं, फॅन वगैरे वापरून किंवा नैसर्गिकरित्यासुद्धा त्या ठिकाणी हवा मिळून ती सुकून जाते जमीन. परंतु मॅट जशाला तशी ठेवलेली आहे आणि 8-9 दिवस झाले गाय त्याच्यावर बसलेली आहे, गायची जागा बदललेली नाही, गाय वारंवार लघवी करते, गायीने केलेली लघवी शेणाचे काही अंश त्या ठिकाणी त्याच्या खाली गेलेले आहेत. तर आपल्याला सांगायची गरज नाही, आपण अनुभवी लोक आहोत. त्या ठिकाणी निश्चितच मोठ्या प्रमाणात घाण जमा झालेली असते आणि यापासून मोठ्या प्रमाणामध्ये रोगजंतूची निर्मिती त्या ठिकाणी झालेली असते आणि हे रोगजंतू अनेक आजारांना गाईला बळी पाडू शकतात. परंतु मुख्य आजार जर कुठला असेल तर स्तनदाह आहे, अर्थात कास सुजणे, कासेचा आजार आहे. बऱ्याच लोकांच्या गाईचे स्तन निकामी झाले, परंतु तरीही लोकांच्या लक्षात ही चूक आलेली नाही. काही लोकांची वारंवार गाईची कास सुजते, तर दुधातून खराब दूध येणे, गाठी येणे, पू आल्यासारखं दूध येणे किंवा पाणी येणे, या प्रकारावरून आपल्याला साधारणतः आपण अनुभवी लक्षात येतं की आपल्याला आपल्या गाईला स्तनदाह झालेला आहे, काशीचा आजार झालेला आहे. परंतु त्या ठिकाणी एक गोष्ट आवर्जून सांगेन मी की सुप्त स्तनदाह नावाचा जो प्रकार आहे तो इतक्या सहजासहजी लक्षात येत नाही. त्यामुळे दूध कमी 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 होत जाऊन दुधाची गुणवत्तासुद्धा ढासळलेली असते आणि ते दूध परत गाईला तितक्या दुधावर नेण्यासाठी काहीही प्रयत्न केला तरी गाय जात नाही त्या तितक्या दुधावर आणि कुठलाही कासेमध्ये बदल किंवा गाईच्या दुधामध्ये बदल जाणवत नसतो. मग हा कुठला आपण अनभिज्ञ असतो आपण आणि आपलं नुकसान तर झालेलं असतं, परंतु ते कळायला आपल्याला वेळ लागतो. हे कशामुळे?
कारण आपण आपल्या फायद्यासाठी, निश्चितच फायद्यासाठी मॅट आणलेली आहे की आपल्याला स्वच्छता ठेवता येईल आणि कुठेतरी गाईला आराम मिळेल. निश्चितच गाईला बसायला आराम मिळेल आणि स्वच्छताही होईल. परंतु जर स्वच्छतेच्या दृष्टीने आपण मॅटची काळजी घेतली तर आणि तरच स्वच्छतेचा आपल्याला कुठेतरी फायदा घेता येईल, अन्यथा एरवीपेक्षा मॅटमुळे आपलं फायदा होण्यापेक्षा नुकसान जास्त होऊ शकतं. पारंपरिक पद्धतीमध्ये जर आपण पाहिलं तर आपली गुरं चरायला जात होते. सकाळी गुरं सोडल्यानंतर संध्याकाळी गुरं घरी यायचे. मग ती बसण्याची जी जागा आहे त्याच्यावरती गुरांचा एक 14 तास, 12 तास जास्तीत जास्त टाईम पिरियड त्या ठिकाणी बसण्याचा असायचा आणि सकाळी परत गुरं सोडल्यानंतर गुरं चरायला जायचे. यामुळे व्हायचं काय की रात्रभर दोनदा, तीनदा, चारदा जी गुरांनी लघवी किंवा शेण टाकलेलं आहे, शेण उचलून घ्यायचं आपण आणि लघवी त्या ठिकाणी मुरून जायची, त्याच्यामध्ये जिरून जायची आणि दिवसभर पुन्हा त्याच्या ठिकाणी कुठले लघवी पडत नसल्यामुळे ती जागा आपोआपच वाळून जायची. परंतु मॅट वापरत असताना आता मॅट आहे काय होतं आहे म्हणून कायमस्वरूपी आपण त्या ठिकाणी गाय बांधतो आणि 10-10, 15-15 दिवस आपण मॅट उचलत नाही आणि त्या ठिकाणी निश्चितच रोगजंतूंची अत्यंत मोठ्या प्रमाणात वाढ होते आणि यामुळे आपल्या गाईला विविध आजारांना आपली गाय बळी पडते आणि विविध आजारापेक्षा जास्तीत जास्त सगळ्यात मोठ्या प्रमाणावर जर म्हणू आपण त्या ठिकाणी तर स्तनदाह, वेगवेगळ्या प्रकारचे स्तनदाह हे आपल्या गाईला होतात आणि कदाचित आपली गाय कधी कधी निकामी होते किंवा आपलं खूप मोठं आर्थिक नुकसान होतं. जरी व्हिडिओ लांब झाला असला तरी मला महत्त्वाचं बोलावं वाटलं, कारण मॅटचा योग्य वापर जर आपण केला नाही तर फायदा होण्याआधी नुकसानच जास्त होतं. त्यामुळे 4-5 दिवसानंतर निश्चितच आपण मॅट उचलून बाजूला मांडून स्वच्छ धुवून काढणे आणि मॅटच्या खालची जी जागा आहे ती व्यवस्थित धुवून स्वच्छ काढून ती वाळू देणे. जर गोट्यात ऊन येत असेल तर खूप चांगली गोष्ट आहे आणि जर तुमचा मुरुमाचा गोठा असेल तर त्या ठिकाणी जेवढा ओलसर भाग आहे तिथला मुरूम, तिथला तो चिखल उचलणे, शेणयुक्त मुरुमयुक्त जो चिखल झालेला आहे तो उचलणे आणि त्या ठिकाणी परत 2-4 पाट्या नवीन मुरूम टाकणे आणि मगच मॅट टाकणे, ही जर पद्धत तुम्ही अवलंबली तर आणि तरच तुम्हाला मॅटचा फायदा होईल. अन्यथा मॅटचा फायदा होण्याच्या ऐवजी नुकसान आपलं जास्त होईल आणि कायमस्वरूपी स्तनदाहाशी आपला सामना हा होत राहील. त्याचबरोबर न्युमोनियासारखे किंवा मच्छर वगैरे वाढून डेंग्यूसारखे आजार त्या ठिकाणी आपल्याला होतील. आणि मॅटचा, परत एकदा सांगतो, मॅटचा फायदा होण्याच्या ऐवजी तोटा जास्त प्रमाणात होईल. त्यामुळे कोरडा गोठा आपल्याला ठेवण्यासाठी मॅट जरी असली तरी मॅट उचलून त्याच्या खालची जागा स्वच्छ ठेवणे आणि कोरडी ठेवणे हे अत्यंत गरजेचं आहे. इतकंच सांगायचं होतं. नमस्कार.